आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कोरोना विषाणू प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर मिशन बिगिन अगेन अंतर्गत आंतरराज्य प्रवासासंदर्भात राज्य सरकारनं काल नवे नियम आणि मार्गदर्शक सूचना जारी केल्या. या सूचनांनुसार परराज्यातून येणाऱ्या प्रवाशांना कोविड संसर्ग नसल्याचं प्रमाणपत्र सोबत बाळगणं बंधनकारक असेल. नवी दिल्ली, राजस्थान, गुजरात आणि गोवा राज्यातून विमान तसंच रेल्वेनं महाराष्ट्रात येणाऱ्या प्रवाशांना हा नियम लागू असणार आहे. या प्रवाशांना RTPCR चाचणी करणं बंधनकारक आहे. विमान प्रवासाच्या 72 तास आधी तर रेल्वे प्रवासाच्या 96 तास आधी ही चाचणी करावी लागेल. संबंधित 4 राज्यांमधून रस्ते मार्गानं महाराष्ट्रात येणाऱ्या प्रवाशांना प्रवासापूर्वी चाचणी बंधनकारक नसली तरी राज्यात प्रवेशापूर्वी त्यांची चाचणी करण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिले आहे. यासाठी राज्याच्या सीमेवर संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तपासणी यंत्रणा उभारावी अशी सूचना सरकारनं केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोरोना विषाणू प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत आढावा बैठक घेत आहेत. सकाळी 10 वाजता दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून ही बैठक सुरू झाली. काही राज्यांमध्ये रुग्णसंख्या वाढते आहे. या सर्व बाबींवर या बैठकीत आढावा घेतला जातोय. शिवसेनेचे आमदार यांच्या ठाणे इथल्या निवासस्थानी आणि कार्यालय इथं अंमलबजावणी संचालनालयानं धाड टाकली असून त्याची माहिती नुकतीच प्राप्त झाली आहे. राज्यात दिवाळीच्या काळात कोविड चाचण्यांची संख्या कमी झाली होती, ती आता पुन्हा वाढवण्यात आल्यामुळे राज्यात रुग्णसंख्याही वाढली असल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी म्हटलं आहे. ते काल जालना इथं वार्ताहरांशी बोलत होते. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात नागरिकांनी कोरोना विषाणू संसर्गाबाबत सावध राहण्याचं आवाहन टोपे यांनी केलं आहे. आसामचे माजी मुख्यमंत्री तरुण गोगोई यांचं काल गुवाहाटी इथं दीर्घ आजाराने निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. कोरोना विषाणूच्या संसर्गातून बरे झाल्यानंतर काही दिवसांपूर्वी त्यांची प्रकृती खालावली होती. 6 वेळा लोकसभेवर खासदार म्हणून निवडून गेलेल्या गोगोई यांनी सलग 3 वेळा आसामचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं होतं. गोगोई यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. राज्यात काल आणखी 4153 कोविड बाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 17,84,361 इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत 16,54,793 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून सध्या 81,902 रुग्णांवर उपचार सुरू आहे. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.